सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एकच गाणं आणि एकच गर्जना घुमत आहे, ते म्हणजे आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा हे गाणं. मित्रांनो, हे गाणं रिलीज झाल्या झाल्या अवघ्या काही तासातच यूट्यूबवर दोन लाखाहून अधिक लोकांनी पाहिलं आहे आणि अजूनही हा आकडा झपाट्याने वाढत आहे. पण या गाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे व्ह्यूजमध्ये नाही, तर या गाण्यामागे असलेल्या संदेशात आहे. कारण हे गाणं स्पष्टपणे सांगतं की आम्ही होळकरांचे वंशज आहोत आणि आमच्याशी पंगा घ्यायच्या आधी आमचा इतिहास जाणून घ्या. होळकर घराणं म्हणजे केवळ एक राजघराणं नव्हतं, तर मराठा साम्राज्याची ताकद असलेलं एक वादळ होतं. राजे मल्हारराव होळकरांनी रणांगणात गाजवलेलं आहे, शत्रूंना धूळ चारले आहे आणि मराठ्यांच्या झेंड्याला उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत उंचावलं आहे. तर अहिल्यादेवींनी न्याय, धर्म, विकास आणि लोककल्याण यांचं आदर्श राज्य उभं केलं आहे. मंदिरांची उभारणी, जनतेची सेवा आणि सुशासन यामुळे त्या आजही लोकांच्या मनात देवासमान पूजल्या जातात. या सगळ्या इतिहासाला आधुनिक संगीत, जोरदार बीट्स आणि दमदार व्हिज्युअल्सचा वापर करून याच्या माध्यमातून नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम या गाण्यानं केलं आहे. या गाण्यात हिरोचा रोल साकारला आहे तो म्हणजे महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे जत तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, ज्यांची ओळख झिरो झिरो सात पडळकर साहेब अशी आहे. पडळकर साहेबांची एंट्री म्हणजे जणू रणांगणात एखादा सिंह उतरल्यासारखे वाटते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, चालण्याची ठामपणा आणि डान्समध्ये दिसणारी ऊर्जा पाहून लोक अक्षरशः भारावून जात आहेत. अनेक जण म्हणत आहेत की राजकारणात असलेला नेता इतक्या ताकदीने आणि अभिमानाने एखाद्या योद्ध्याची भूमिका साकारताना पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. सोशल मीडियावर या गाण्याचे प्रत्येक सीन प्रचंड व्हायरल होत असून लोक मोठ्या प्रमाणावर शेअर करत आहेत. Instagram reels, Facebook status, WhatsApp स्टोरीकडे सगळ्यांचं लक्ष गेलं आहे. आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा ही ओळ ट्रेंड करत आहे. विशेषतः तरुण पिढीला या गाण्याने जबरदस्त आकर्षित केलं आहे, कारण त्यांनी त्यांच्या इतिहासाचा अभिमान नव्या स्टाईलमध्ये दाखवलेला आहे. जत तालुका, सांगली जिल्हा आणि आसपासच्या भागात तर अक्षरशः उत्साहाचं वातावरण आहे. पडळकर साहेबांची नवीन एंट्री नवीन गाण्यासोबत असं म्हटलं जातंय. अनेक ठिकाणी मोठ्या स्क्रीनवरती देखील गाणं लावलं जातंय. प्रत्येकांच्या घरांमध्ये बसून हे गाणं तरुण पिढी ऐकत आहे. काही जण तर म्हणत आहेत की हे गाणं म्हणजे केवळ गाणं नाही, तर स्वाभिमानाची चळवळ आहे.
कारण हे गाणं प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एकच विचार पेरत आहे. आपण पराक्रमी योद्ध्याच्या रक्तातून आलो आहोत. आपल्यावर अन्याय झाला तर शांत बसायचं नाहीये, पण त्याआधी आपल्या इतिहासाची जाणीव ठेवायची. या गाण्यातील प्रत्येक शब्द, प्रत्येक बीट आणि प्रत्येक दृश्य हे होळकरशाहीच्या गौरवशाली परंपरेला सलाम करतं. येणाऱ्या काळात हे गाणं कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. कारण लोकांना केवळ मनोरंजन नको आहे, तर अभिमान जाणवणारी सामग्री हवी आहे आणि हे गाणं ती गरज पूर्ण करत आहे. एकंदरीत आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा हे गाणं म्हणजे इतिहासाची गर्जना, वंशजाचा इशारा, स्वाभिमानाची ज्वाला आणि पडळकर साहेबांच्या दमदार व्यक्तिमत्वाची प्रतीक बनलं जात आहे. महाराष्ट्रभर या गाण्याची चर्चा थांबण्याचं नाव घेत नाहीये. मित्रांनो, तुम्ही हे गाणं ऐकलंय का? आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा या गाण्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? आमदार Gopichand padalkar साहेबांची एंट्री तुम्हाला कशी वाटले कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या बोलगड्या मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.